अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माझ्या सर्व साधक बंधू भगिनींनो, आज आपण एक परमपूज्य शकुंतलाताई आपटे लिखित माझे माहेर पंढरी हे पुस्तक वाचण्यास सुरुवात करणार आहोत. माझे माहेर पंढरी हे 1921च्या श्रीपाद नवमीला झालेली ही प्रवचन सेवा ही माझे माहेर पंढरी 1921 शकुंतलाताई आपटे महाराजांनी प्रवचन केलेले. त्यात अर्पण पत्रिकेत म्हटलंय, परमपूज्य सद्गुरू श्री मामासाहेब देशपांडे महाराज, श्री सद्गुरू राया, आपल्या स्नेहमयी वात्सल्यमयी अमृतदृष्टीची कृपा पाखर हीच तर माझ्यासारख्या अनेक अनाथांची माहेरची मिरास, सतत भेटीची जीवाला ओढ लावणारी. आपली सौ शका. त्यात सुरुवातीला परमपूज्य सौ शकुंतलाताई आपटे म्हणतात, सद्गुरू परमपूज्य श्री मामांच्या पुण्यात झालेल्या दशम पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त प्रवचन सेवा करण्याचा भाग्ययोग आला. तो या सुंदर अभंगावर माहेरी माहेरासमोर माहेरच्याच अभंगावर बोलताना अश्रू दाटून आले होते. परमपूज्य श्री सद्गुरूंच्या कृपेने जशी सेवा करून घेतली गेली तशीच आपणासमोर या छोट्याशा पुस्तक रूपाने येते आहे. आपण सगळे हे आपलेपणाने गोड करून घ्यालच याचीही खात्री आहे. श्री विजय गडकरी यांनी अतिशय भावपूर्ण आणि देखणे मुखपृष्ठ तयार करून आणि मेसर शिल्पा ग्राफिक्स मुंबई यांनी सुंदर मोहरेदार छपाई करून पुस्तकाचे अंतरंग आणखी नीटनेटकेपणाने समोर यावे असा बाह्यसाज समोर मांडलेला आहे. त्यांची ही प्रेमाने झालेली सेवा श्री सद्गुरू चरणीही मान्य व्हावी अशी प्रार्थना आहे. आज श्री दत्त जयंतीच्या पावन मंगल पर्वावर त्यांच्याच कृपेच्या तुलसी वृंदावनातील ही बहरून आलेली वाङ्मयी प्रेममंजिरी श्री सद्गुरू चरणी वाहते आहे. या माझ्या अनाठाई धारिष्ट्याला अजानपोर म्हणून तेच सांभाळून घेवोत अशी कळकळीची आणि आदरयुक्त भीतीची भावना हृदयात साकारली आहे. आपली सौ शकुंतला जयंत आपटे. दत्त जयंती 1922, दिनांक 10 डिसेंबर 2000, 10 डिसेंबर 2000 साली हे लिहिलेलं आहे.
माझे माहेर पंढरी आहे भीवरेचे तीरी, बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई. पुंडलिक बंधू आहे त्याची ख्याती सांगू काय, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीतसे पाप भंगा, करीतसे पाप भंगा. एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण. हा श्री संत एकनाथ महाराजांच्या गाथेतला अभंग क्रमांक 424 आहे आणि पुस्तकाचे नाव आहे माझे माहेर पंढरी. बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई. श्री संत एकनाथ महाराजांचे माहेर. परम भक्त श्री संत एकनाथ महाराजांचा हा अभंग अत्यंत गोड व तितकाच गूढही आहे. श्री संत एकनाथ महाराजांची परमभक्ती बघून भगवान श्रीकृष्ण त्यांच्या घरी श्रीखंडाच्या रूपाने राहिले होते. अशा या थोर अधिकारी संतांची स्तुती करावी तेवढी थोडीच आहे. आता त्यांच्याच कृपेने त्यांनी या अभंगात वर्णन केलेल्या माहेराचा अर्थ आज आपण परमपूज्य श्री मामांच्या 10व्या पुण्यतिथीच्या निमित्ताने बघूया. आज आपणही एका दृष्टीने आपल्या माहेरीच आलेलो आहोत, कारण परमपूज्य सद्गुरू श्री मामांचे घर हे आपल्या सर्वांचे माहेरच आहे. हे फक्त भगिनींचेच नव्हे तर सर्व पुरुष वर्गाचेही खरेखुरे माहेर आहे.
हा अभंग आपण कितीतरी वेळा ऐकतो, त्याचा अर्थही मोठा सुंदर आहे. श्री संत एकनाथ महाराज म्हणतात, माझे माहेर पंढरी. पंढरपूर हे माझे माहेर आहे. पुरुष असून देखील त्यांना माहेर आहे. आहे भिवरेचे तिरी. भीमा नदीलाच येथे भिवरा म्हटले आहे. ती वाहताना पंढरपुराजवळ थोडी वाकून चंद्राकृती होते, तेव्हा तिला तेथल्या भागात चंद्रभागा देखील म्हणतात. पुढे या माहेरी कोण कोण आहेत याचे वर्णन आलेले आहे. श्री संत एकनाथ महाराजांच्या या माहेरी मंडळी ठराविकच आई, वडील, भाऊ आणि बहीण, पण या सर्वांचे ते अतिशय प्रेमाने वर्णन करतात. बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई. पंढरपुरात असलेले भगवान श्री पांडुरंग हेच माझे वडील आहेत आणि त्यांच्या मागे उभ्या असलेल्या रुक्मिणी देवी ह्या माझ्या आई आहेत, असे श्री महाराज सांगतात. पुढे ते म्हणतात, पुंडलिक हे माझे बंधू असून त्यांची कीर्ती जेवढी सांगावी तेवढी थोडीच आहे. माझी बहीण ही समोर वाहणारी चंद्रभागा आहे. तिच्यामध्ये स्नान केले असता ती सर्व पापांचा भंग करते, म्हणजे पापे नाहीशी करते. तिला एवढे महत्व माझ्या आई वडिलांमुळेच आलेले आहे. एकापेक्षा एक असे हे माझे माहेरचे सामर्थ्य संपन्न आप्तजन आहेत. यांची मला माझ्या सद्गुरूंना शरण गेल्यामुळे सतत आठवण येत असते. सद्गुरूंना शरण गेल्यामुळेच असे अवर्णनीय अवीट प्रेमगोडीचे माहेर आई, वडील, भाऊ, बहीण मला मिळालेले आहेत. त्यांच्या कृपेने मला त्यांची अशीच सतत आठवण येते. माझे शब्दाचा अर्थ, माझे माहेर पंढरी. माझे माझे म्हणजे काय, हा या अभंगाचा अगदी सरळ अर्थ झाला. अभंग वरवर पाहायला अत्यंत सरळ व साधा आहे, परंतु त्यातला गूढार्थ जर लक्षात घ्यायचा झाला तर तो खूपच खोल भरला आहे असे लक्षात येईल. म्हणूनच आता आपण त्यांच्याच कृपेने याचा गूढार्थ किंवा आध्यात्मिक अर्थ समजावून घेऊया. श्री संत एकनाथ महाराज म्हणतात, माझे माहेर पंढरी. माझे हा शब्द आपण रोजच्या व्यवहारात स्वतःला म्हणजे शरीराला उद्देशून म्हणत असतो. हे शरीर तर आज या आज ना उद्या जायचेच आहे. याचा अर्थ त्यांना माझे म्हणजे शरीराचे असा अर्थ अभिप्रेत नाही. शिवाय योग हा शरीराच्या आतच आहे. मग मी किंवा माझे म्हणजे शरीरात राहतो त्या जीवाचे. जीव खरे तर ब्रह्मस्वरूपच आहे, परंतु वासनांमध्ये सापडला असल्यामुळे त्याला जीवदशा प्राप्त झालेली आहे. माणसाला खूप वाटत असते की असे व्हावे तसे व्हावे, काही गोष्टी होऊच नयेत, परंतु बरोबर आणलेली कर्मे तसे होऊ देत नाहीत. अशा कर्माच्या गुंडाळ्यात सापडलेल्या जीवाचे माहेर कुठे असेल तेच श्री संत एकनाथ महाराज स्पष्ट करीत आहेत. माहेरची म्हैस देखील प्रिय असते. माहेर हा शब्दच बायकांना फार प्रिय असतो. माहेरचे काहीही चांगलेच असते असे त्यांना खात्रीने वाटत असते. श्री संत तुकाराम महाराजांच्या बायकोचेही असेच होते. त्यांना त्यांच्या माहेराहून एक म्हैस मिळाली होती. तिचे सर्व काही त्या आवराबाई इतके व्यवस्थित करायच्या की काही काही विचारायला नको. प्रसंगी त्यापायी मुलांकडे देखील दुर्लक्ष होई. पुढे ती म्हैस भाकड म्हणजे दूध देईनाशी झाली, तरी देखील त्या तिचे तितकेच प्रेमाने करीत. श्री संत तुकाराम महाराज त्यांना म्हणत, अगं एवढे प्रेमाने त्या श्री भगवंताचे स्मरण जरी केलेस तरी उधळून जाशील. यावर त्यांचे उत्तर एकच, माझ्या माहेरची म्हैस आहे, तेव्हा तुम्हीच गप्प बसा. असे हे माहेरचे प्रेम आगळेच असते. एखाद्याला विचारले की तुझे माहेर कुठले, तर मी पुण्याची किंवा मी मुंबईची असे उत्तर ऐकायला मिळते. जिथे जन्म होतो व लहानपण, शिक्षण इत्यादींचा काळ घालवलेला असतो ते आपले माहेर, असेच कुठलीही बाई सांगेल किंवा जिथे आई वडील राहतात ते गाव सांगेल. श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज तर एका अभंगात प्रतिज्ञाच करतात की अवघाचे संसार सुखाचा करीन, आनंद भरीन तिन्ही लोक, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया, भेटेन माहेरा आपुलिया, भेटेन माहेरा आपुलिया. सर्व सुकृतांचे, सर्व सुकृतांचे फळ मी लाईन, क्षेम मी देईन पांडुरंगी, क्षेम मी देईन पांडुरंगी, क्षेम मी देईन पांडुरंगी. बाप रखुमादेवी वरू विठ्ठलेशी भेटी, आपुले संसाटी करणी ठेला, आपुले संसाटी करणी ठेला, आपुले संसाटी करणी ठेला. तसेच श्री संत एकनाथ महाराज सुद्धा या जीवाचे माहेर सांगत आहेत. ते म्हणतात, या जीवाचे माहेर आहे पंढरी. आता त्या पंढरीचे वर्णन बघू. ते सुद्धा तुमच्या आमच्यासारखेच अख्ख्या पंढरपूर गावाला आपले माहेर म्हणतायत. आता ते या पंढरपूरचाच उल्लेख का करतात ते बघूया. खरी पंढरी आत. पंढरी म्हणजे स्थूल शरीर नव्हे. जिथे श्री भगवंत रुक्मिणी देवीसह राहतात ते स्थान नष्ट होत नाही, पण शरीर हे नष्ट होते. मूळ पंडू असा संस्कृत शब्द आहे, त्याचा अर्थ फिकट वर्णाचे. फिकट वर्णाने ज्यांना रंगत शोभा आली आहे ते पांडुरंग. शिवाय पंढरा म्हणजे गायक. पांडुरंगाचे भक्तिपर अभंग गात जेथे त्यांचे भक्त फिरतात ते पंढरपूर. ही पंढरी अथवा पंढरपूर कोठे आहे ते बघूया. श्री भगवंत ज्या ठिकाणी राहतात ते नगर म्हणजे महाकारणदेह, तीच पंढरी. श्री संत तुकाराम महाराज तर या पंढरीला आमची मिरास, आमचे वंश परंपरेचे वतनच आहे असे म्हणतात. आमुची मिरास पंढरी, आमुचे घर भीमातीरी. आमुची मिरास पंढरी, आमुचे घर भीमातीरी. पांडुरंग आमचा पिता, पांडुरंग आमचा पिता, रखुमाई आमची माता, रखुमाई आमची माता. भाऊ.